रोल. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याचं पुरातत्वशास्त्र विभागाच्या वतीनं आणि मंदिर समितीच्या वतीनं तब्बल जे मूळ रूप आहे ते मूळ रूप साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी गेल्या पंचेचाळीस दिवसापासून या ठिकाणी करण्यात येत होता. आता आज ह्या मंदिराचं कामकाज आहे ते कामकाज अंतिम टप्प्यामध्ये आलं होतं. दोन तारखेपासून मंदिराचे जे पदस्पर्श दर्शन आहे ते पदस्पर्श दर्शन सुरू होणार होतं, कारण पुरातत्व विभागाच्या वतीनं जे द मुखदर्शन होतं, चरणदर्शन होतं, चरणदर्शन पंधरा मार्चपासून हे बंद करण्यात आलं होतं. शासनाच्या तब्बल त्र्याहत्तर कोटी रुपये जो खर्चून त्या निधीतून मंदिराला मूळ रूप देण्याचा प्रयत्न केला जात होता. जे सातशे वर्षापूर्वीचं मूळ रूप होतं ते मूळ रूप देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला होता. ते होत असतानाच मंदिराच्या हनुमान गेटच्या समोर फरशीचं काम सुरू होत असताना त्या ठिकाणी एक खड्डा काल सापडला आणि तिथून ती फरशी थोडी खड्डा सापडल्यानंतर खाली भुयार आहे का अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी सुरू झाली होती. या संदर्भातली माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी शेळके यांनी माध्यमांशी बोलताना दिली होती. आणि आज पाच वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी मंदिर समितीचे पदाधिकारी असतील, पुरातत्व विभागाचे जे अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते तळघर सापडलं होतं. ते तळघर उघडण्यात आलं आणि त्या माध्यमातून ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या काही सापडलेत. जवळ पाच ते सहा मूर्त्या या ठिकाणी सापडल्यात. ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या साधारण पंधराव्या शतकातल्या मूर्त्या असल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात होता. जेव्हापासून हे तळघराची माहिती मिळाली तेव्हापासून पंढरपूरमधील भाविकांमध्ये तसेच किंवा पंढरपूर आणि पंचक्रोशीमध्ये एक वेगवेगळ्या चर्चांना या ठिकाणी तर्कवितर्क आले जात होते. असं असं म्हणलं जात होतं की हे जे तळघर आहे ते तळघर या देवी देवतांचं संरक्षण करण्यासाठी तळघरामध्ये त्या मूर्त्या ठेवण्यात आले होते का, पूर्वीच्या काळी शत्रूंपासून संरक्षण करण्यासाठी त्या मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या का, किंवा पंढरीचा जो पांडुरंग आहे तो पांडुरंग संत जनाबाईच्या दर्शनासाठी गोपाळपूरमध्ये जात होते का, या संदर्भातल्या चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. परंतु आज पुरातत्व विभागानं वतीने पाहणी केली त्यावेळी जो खाली एक चौकोनी खड्डा सापडला त्यामध्ये तो बंदिस्त खड्डा आज या ठिकाणी सापडला, त्यामध्ये फक्त ह्या पंधरा शतकातल्या मूर्त्या आहेत, त्या मूर्त्या या ठिकाणी सापडलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तामानेसह बालाजी फोगरे, Parivartan News, Pandharpur.